तर मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे या भागात सुद्धा आपल्यासोबत आहेत Jagdish दादा. तर दादा, सुरुवात करूया आपल्या आजच्या किस्सांपासून.
हा फार जुना किस्सा आहे. मी सुरुवात माझ्या गावापासून करतोय. माझं गाव हैदराबाद, कामारेड्डी सिटी, म्हणजे गावामध्ये राहतो आम्ही.
हम्म.
तिकडचं किस्से आहे. सुरुवात ही माझ्या आजोबांपासून करतो. माझ्या आजोबांचा लहानपणापासून मी करतोय. माझ्या आजोबांचा व्यवसाय शेती शेती वगैरे. ते लहान होते, 14-15 वर्षाचे असतानाची गोष्ट ही. लहान होते. त्यांचं लहान वयातच लग्न झालं होतं. 16-17 वर्षामध्ये लग्न झालं होतं. आणि त्यांचा व्यवसाय चांगला होता, शेतीचा होता. बरंच काही पैशाचं लेनदेन वगैरे गावात चालायचं त्यांचं. नावाजलेले होते, प्रतिष्ठित होते चांगले ते. त्यांच्याबरोबर झालेली कहाणी अशी की म्हणजे माझ्या आजोबांचं लग्न झाल्यानंतर, पूर्वी लग्न झाल्यानंतर मुलगी जेव्हा मॅच्युअर व्हायची तेव्हा ते घेऊन येतात ना, तसं आजोबांची जी बायको होती तिला आणलेली नव्हती.
हो हो.
तर तिला आणली नव्हती तर तिला आणायचं ह्या हिशोबाने चाललं होतं. पण ते असं झालं की जंगलामध्ये असे म्हणतात की घरचे की तिला लाकडं वगैरे तोडण्यासाठी गेली तेव्हा वाघाने नेली तिला असं पळून असं.
अच्छा.
म्हणजे त्या प्रेत नाही मिळालं, म्हणजे चिरफाड वगैरे झालं असं बोलतात. त्यानंतर माझ्या आजोबांचा स्थळ बघत होते दुसरीकडे, की आता त्यांची पहिली बायको तर गेली, आता दुसरा तर करावं लागेल. ह्याच्यामध्ये त्यांचे दिवस चालले होते. आजोबांचा, वडिलांचा आणि त्यांच्या आजोबांचा व्यवसाय चांगला व्यवस्थित होता. पैशांचं लेनदेन असायचे. गावी आमच्याकडे आमचा आता पण घर आहे, तो मोठा वाडा आहे. बऱ्याच मोठ्या आजूबाजू चारी बाजूनी शेती आहे, त्याच्यात आमचं घर आहे. तर त्या घरामध्ये आमच्या आजोबांचे वडील आणि आजोबा, त्यांचे आजोबा, आजोबांचे हे पैशांची लेनदेन वगैरे करायचे. पूर्वी म्हणजे धान्य देऊन पैसे द्यायचे किंवा पैसे देऊन धान्य किंवा वस्तू ठेवून पैसे घ्यायचे, असा लेनदेन चालत होता.
हम्म. सावकारी टाईप.
हां, त्यांच्याकडे बऱ्यापैकी असा पैसा असा होता आजोबांच्या आजोबांकडे.
हम्म.
तर हे गावामध्ये लोकांना खटकत होतं, यांच्याकडे एवढा पैसा कसा आहे, एवढा इतका पैसा आहे यांच्याकडे असा.
अच्छा. हम्म.
तर गावामध्ये चर्चा चालू होती की चाऱ्या म्हणजे शहरात म्हणजे आजूबाजूच्या गावातून शहरातून लोकं येतात, ह्यांच्याकडे पैसे घेतात, धान्य देतात, पैसे घेतात, लेनदेन करतात. हा व्यवसाय यांच्याकडनं कसा चालू झाला, कसा सुरुवात झाली, याची जास्त लोकांमध्ये चर्चा होत गेली होती. हे असं चालत असताना हे सगळं म्हणजे आमच्या आजी आजोबांनी आणि आईनी सांगितलेल्या कहाण्यात हे मी सांगतोय तुम्हाला.
हम्म. हम्म.
हे असं चालू असताना म्हणजे आजोबांचं नाव सगळीकडेच हे माहिती पडलं, की ह्यांच्याकडे खूप धन आहे, असं आहे, ते आहे म्हणून. तर गावाच्या बाहेर एक अजून एक गाव आहे आमच्या गावाच्या लागून दुसरा गाव आहे. त्या गावामध्ये जास्त हे जादूटोणे वगैरे चालतात.
अच्छा.
अजूनही चालतात तिथे. पूर्वीपासून ते चालत आलेले आहेत.
हं.
त्याला तर ते आमच्या आजोबांपर्यंत ती गोष्ट कळाली, की तिकडे गावामध्ये आमच्यामध्ये मराठीमध्ये पाटील बोलतात. आमच्या गावात ते वेगळं नाव आहे, मोठं नाव आहे ते. त्यांच्यापर्यंत गेली, की असं-असं तुमच्या त्यांना माहिती पडलं आहे, की तुमच्याकडे असं-असं धन आहे, पैसा आहे. तर तिथपर्यंत माहिती पडलेलं आहे. तर हे चांगलं नाही आहे, ते म्हणजे वेगळी विद्या वगैरे माहिती आहे. तर तुम्ही जरा सांभाळून राहा असं म्हणून ती उडती-उडती गोष्ट आमच्या आजोबांच्या वडिलांपर्यंत, आजोबांपर्यंत, त्यांच्या आजोबांपर्यंत पोहोचली होती.
हं, हं, हं. कानावर पडले.
आणि मग ती सुरुवातही होत गेली होती. त्यांनी तिकडनं ते चालू केला होता काहीतरी भानामती विद्या बोलतात त्याला.
हं, हं, हं.
गावची भानामती विद्या ह्यांना थोडं-थोडं ते असर व्हायला लागला होता. त्या गोष्टीचा असर व्हायला लागला होता, की आता थोडा धंद्यामध्ये, थोडा व्यवसायामध्ये किंवा शेती लागत नाही आहे, धंदा व्यवस्थित होत नाही आहे, असं त्यांना लागत गेली होती.
अच्छा.
मग त्याच्यामध्ये त्यांना फार आर्थिक नुकसान होत चालला होता. भरपूर प्रमाणामध्ये. आता थोडं-थोडं वर्षभरामध्ये त्यांचा भरपूर आर्थिक नुकसान होत होता.
हं, हं.
मग ह्यांनी त्याच्यामध्ये पण तोडगा काढला का पूर्वीची लोकं ह्याच्यातच विश्वास ठेवतात.
बरोबर.
मग त्यांनी सगळे म्हणजे घरातलं जेवढं धन वगैरे काय होतं, सोनं, चांदी वगैरे सगळं, ते आमचं घर मोठं बांधलेलं आहे ना जुनं, त्याच्यामध्ये किचन आहे, पूर्वीचं किचन.
हं, हं.
त्याच्यामध्ये त्यांनी पितळेचे घंगाळे असतात ना मोठे, 3 असे गाव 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 त्यांच्या गावच्या त्या काय म्हणतात त्याला, जत्रेतून मागवले होते.
हं, हं.
तेव्हा ते त्या ज्यांनी विद्या केली होती, हे त्याला माहिती पडलं, की आता हा काहीतरी करतो, ह्याच्याकडे काहीतरी आहे, की ह्याच्यापर्यंत ते गेले कसे ते भांडे वगैरे असं ते एवढे मोठे नवीन ते.
अच्छा. हं, हं, हं.
ते आमच्या आजोबांच्या वडिलांनी ते आणले. आणून त्यांचं काहीतरी धन वगैरे जेवढा होता ते त्याच्यामध्ये ठेवून मागच्या किचनमध्ये ते हां, गाडून टाकले मोठ्या रूममध्ये.
गाडून टाकले.
अजूनही आहेत ते तिथं.
हं.
आणि त्याच्यावरती ते मग कोणी जे विद्या करतात ना, ती विद्या करून ती धन कोणाला भेटू नये म्हणून त्याच्यावरती मंत्र मारतात.
हां, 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 हां.
हां, तर तेवढ्या त्या रूममध्ये म्हणजे किचनमध्ये स्वयंपाकघर बोलतात त्याला, त्याच्यामध्ये पूर्ण ते 3 ते घंगाळे ते गाडले आणि त्याच्यावरती ते माती वगैरे टाकून ते पूर्ण पॅक करून तो रूमच तो सील करून टाकला आजोबांनी तो किचन तो.
अच्छा. ओके.
आणि त्याच्यावरती ती विद्या करून घेतली, की हे धन कोणाच्या हाती लागू नये म्हणून.
लागू नये.
अजूनही ते घरामध्ये आहे आमच्या.
अच्छा.
हां, तर हे असंच चाललं होतं आणि मग ह्यांच्यात ते जेवढं त्यांना त्यांना कव्हर करता आला, ते तेवढं ते त्यांनी कव्हर करून ते ठेवलं. बाकीचं जे शेती होती, जागा, जमीन, दुसरी घरं, व्यवसाय, तेलाचे घाणे वगैरे होते त्यांचे.
हं.
त्याच्यामध्ये त्यांना फार नुकसान होत गेला आजोबांना, आजोबांच्या वडिलांना आणि आजोबांना. मग आज आजोबांचे हे काय म्हणतात, आजोबांचे आजोबा ते त्याच्यामध्ये त्या ह्याच्यामध्ये गेले, जादूच्या विद्येमध्येच ते गेले.
हं. अच्छा.
त्याच्यात ते गेल्यानंतर घरामध्ये आता त्यांना करायला कोणी नव्हतं मोठं असं. मग आता आर्थिक दृष्टी म्हणजे त्यांचं खूपच कमी झालं होतं.
हं.
आता त्यांच्याकडे पैसा नव्हता, म्हणजे आता भरपूर, आणि ते पैसा पुन्हा काढू शकत नाही.
हं, हं.
ते किती वर्षासाठी किंवा त्याला काहीतरी प्रयोग असतात काहीतरी ते धन काढण्यासाठी, सगळं त्याच्यामध्ये होतं.
हं.
आता ह्यांच्याकडे काहीच नव्हतं, शेतीशिवाय दुसरं काय नव्हतं, त्याच्यातच चाललं होतं. आणि त्यांची पहिली पत्नीचं ते हे झाल्यामुळे मग दुसरा विवाह केला त्यांचा. दुसरा विवाह केला म्हणजे माझ्या आजीबरोबर. मग माझ्या आजीबरोबर केला, त्यांच्या माझ्या आजीचं पण दुसरा विवाह म्हणजे माझ्या आजोबांबरोबर.
अच्छा.
हे दोघांचे दोन विवाह आहेत तसे. आणि ह्यांचे झाले लग्न. लग्न झाल्यानंतर मग माझी आजी ती या घरामध्ये आली, जिथे आजी आजोबा राहत होते माझे आजोबांचे, त्या घरामध्ये राहत होते.
हं. हं, हं, हं.
आणि हां, त्या घरात राहत होते.
तेच ते धन वगैरे काढलेलं तेच.
त्याच्यामध्ये त्यांना तो त्या घरामध्ये आजीला त्रास व्हायला लागला.
अच्छा.
हां, त्याच्यामध्ये खूप त्रास होत होता. त्रास म्हणजे असा होत होता की ते त्यांना म्हणजे उचलून, म्हणजे जिथे जागेवर झोपलेले आहेत ना, उचलून असं वरती कोणी करतो त्यांना असं वाटत होतं.
अच्छा.
हां, म्हणजे जिथं झोपतो आपण तिथे. आता ते आपल्याला माहिती नाही, तेव्हाची गोष्ट ही आजी आजोबांची आणि आईवडिलांनी सांगितलेली गोष्ट ही. म्हणजे असं वरती नेल्यासारखं त्यांना व्हायचं आणि खाली ठेवल्यासारखं व्हायचं, असे ते सांगतात. असे थोड्या दिवसानंतर आजी माझी प्रेग्नंट राहिली आणि तेव्हा माझे बाबा होते त्यांच्या पोटामध्ये. मग ते त्यांना तो फार त्रास व्हायला लागला त्याच्यामध्ये. प्रेग्नंट असताना घरामध्ये, ते जुन्या घरामध्ये देवळ्या असतात ना, तर अमावस्या पौर्णिमेला त्यांना त्रास व्हायचा.
हं.
तर त्या देवळात ती आजी आमची एकदम अशी बारीक व्हायची, छोटी, आता त्या देवळामध्ये जाऊन बसायची.
अच्छा. अच्छा.
हां, ती आता तशी विद्या होती केलेली त्यावेळेस.
ओके. म्हणजे स्वतःहून आपोआप व्हायचं ते.
आपोआप व्हायची तेव्हा ती बारीक व्हायची आणि त्याच्यात त्या देवळांमध्ये बसायची.
अच्छा.
आणि ती विद्या ज्यांच्या अंगावरती केलेली असते ते लोकं अंगावर कपडा ठेवत नाही.
ओके.
हां, अंगावरती म्हणजे पूर्ण ते. आणि मग ते रात्रीचा व्हायचा आजीला आमच्या, ते तसं आमच्या आजीला रात्रीच्या व्हायचा. एके दिवशी अशीच म्हणजे दुसरा का तिसरा परत अमावस्या आली ना, तेव्हाच तसंच झालं. मग ते पूर्ण असे ते कपडे काढून झाडावर चढले होते.
बापरे!
म्हणजे बाहेर कुठे झाड होता तेव्हा झाडावर चढली होती.
हं.
तर आजूबाजूवाल्यांनी बघितलं, ते बोलतात ही चांगलं नाही आहे विद्या ही, तर तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढा.
हं, हं, हं.
त्यांना त्याच्यामध्ये फार म्हणजे त्रास होत होता, त्या घरामध्ये त्रास होत होता त्यांना, आर्थिकदृष्ट्या तर फार त्रास होता.
हं. हं.
खाण्यापिण्यापासून त्रास व्हायला लागले त्यांना.
गरिबी म्हणजे गरिबी आली होती त्यांना. मग हे असं करता करता मग त्यांना मग गावचे जे पाटील असतात, जे प्रमुख असतात, त्यांनी त्यांना काहीतरी थोडेफार पैसे दिले, की तुम्ही हे काय पण करून, म्हणजे गावात पसरली होती की ह्यांच्यावरती भानामती विद्या झाली. त्याच्यातनं बाहेर येत नाही मनुष्य.
हं, हं. हं, हं, हं.
ती विद्या एकदा झाली ना, की त्याचा प्रभाव कायमपर्यंत राहतो तो.
हं, हं, हं.
भानामती विद्येचा. मग त्याच्यातनं काय बाहेर येणार नाही म्हणून त्या गावच्या लोकांनी त्यांना थोडेफार पैसे काय दिले होते आणि ते तिकडून हैदराबादवरून STमध्ये बसून, म्हणजे जी मिळेल त्या लोकं पहिले मुंबईचेच रस्ता पकडायचे. मुंबईच्या STत बसू आपण, तिकडे काहीतरी व्यवसाय करू म्हणून त्या गाडीत बसले.
हं.
आणि त्या गाडीत बसल्यानंतर ती गाडी भिवंडीमध्ये स्टॉप घेतली होती.
अच्छा.
ते वाटतं चहा प्यायला उतरले आणि ती बस गेली निघून.
ओह!
असं झालं, नाहीतर ते मुंबईपर्यंत पोहोचले असते. तिकडे उतरले आणि त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि आम्ही तेलुगू भाषे म्हणजे तेलुगू भाषा आमची, त्यांना मराठी येत नव्हती, हिंदी येत नव्हती, तेलुगूशिवाय कोणतीच भाषा येत नव्हती.
हं, हं, हं. अच्छा.
मग तिकडेच बसून होते. काय बोलतात ते लोकांना कळत नव्हतं. तेव्हा रहदारी कमी होती ना, 70 वर्षापूर्वी.
हं.
त्यांना त्या लोकांची भाषा लोकांना कळत नव्हती.
हं, हं.
त्याच तिकडे ST स्टँडच्या तिकडे एक महिला आली होती, काहीतरी दूध वगैरे काय घ्यायसाठी आली होती. तर माझ्या आजीनी तिला ओळखलं आणि त्या बाईला ओळखलं माझ्या आजीनी. तर ओळखलं तर त्यांच्या नात्यामधली निघाली ती.
अच्छा.
हां, त्या नात्यामधली ती निघाली. ते म्हणतात, तर तू इथे कशी आहे म्हणते. बोलते मी मुंबईच्या गाडीत बसली बोलते, तर उतरली तर बोलते इकडंच थांबली गाडी आणि बसले आणि ती गाडी गेली निघून आणि तेवढ्यात तू दिसली. बोलते मी इथं कोणाकडे उतरली? बोलते कोणाकडेच नाही बोलते.
हं, हं.
त्यांच्या त्या नात्यातनं निघाले. मग त्यांनी सांगितलं चला घरी घेऊन गेले. घरी वगैरे जाऊन मग तिथेच थोडाफार म्हणजे ज्या घरामध्ये जिथे ज्या एरियामध्ये गेले तिथेच छोटा एक भाड्याचं घर घेतलं.
घर बघितलं.
आजचा तो घर आहे आमच्याकडे. तिथेच राहून त्यांचा ते संसार चालू केला त्यांनी.
ओके.
अशा प्रकारे त्यांच्याबरोबर झालेलं आहे. ती विद्या आता अजून पण ते आमच्यावरती हां त्रास देते.
आहे.
गावाला आम्ही त्या रूमला पूर्ण म्हणजे आमच्या त्या वाड्याला आम्ही टाळा मारलेला आहे.
हं.
बाहेरची स्पेस वापरतो. आतले 12 रूम जे आहेत ना तेवढं आम्ही वापरत नाही. त्याला मध्ये भिंत टाकलेली आहे आणि पुढचा जर गावचे आम्ही गेलो देवदेव करायला तर पुढचा स्पेस वापरतो.
अच्छा.
आणि अजून थोडाफार अंगणामध्ये जागा आहे, तिथे दारूचे ठेके चालवतात, त्यांना भाड्याने दिलेली, काहीतरी शेत आणि ते सांभाळतात.
हं, हं, हं.
आजोबांचे भाऊ आहेत ना, तर ते लोकं बघतात.
अच्छा.
बाकी अर्ध्याच्या वरती जो घर आहे त्याच्यामध्ये मध्ये भिंत टाकून ते सील आहे तिथे.
ओके.
मोठा ते तंत्रविद्येचा एवढा मोठा एक ताम्रपत्र आम्ही त्याला मारून विद्या करून ते घराच्या आतल्या दरवाजाला लावलेलं आहे, म्हणजे तेवढी जागा वापरत नाही.
बापरे!
त्याच्यामध्ये म्हणजे त्रास होतो त्याच्यामध्ये कोणी गेला तर आतमध्ये. आमच्या घरातल्यांना अजूनही त्रास होतोय.
हं, हं, हं. हं. अजूनही तुम्ही जाता म्हणजे?
आमच्या घरातले म्हणजे सगळे जाऊन आलेले आहेत, घरातले संपूर्ण, पण मी नाही गेलो अजूनपर्यंत.
मी आता तेच विचारणार होतो, तुम्ही गेलात का?
हां, मी त्या त्या सगळ्यातलं छोटं. आमच्या घरात जोही मुलगा मुलगा मुलगी जो पण जन्माला आला, तिथे आमचं देऊळ आहे गावाला.
हं, हं.
आजी आजोबांनी बांधलेलं आहे, छान आहे देऊळ. तिकडे जायवळ वगैरे कार्यक्रम होतात तिकडे.
अच्छा.
सगळ्यांचे तिकडे जायवळ होतात. माझा जायवळ घरी गेले, माझे केस तिथे पोचवले, पण मला जाता नाही आलं.
तुम्ही नाही गेलात.
मला माझ्या नशिबातच नाही तिकडे जायचं.
तुमची जाण्याची इच्छा आहे?
की माझी इच्छा पण होत नाही आणि माझं जाणं पण नाही झालं, अजूनपर्यंत नाही झालं. आज मी एवढा मोठा झालो, अजून पण वर्षातनं 3 वेळा जातात घरातले, पण मी नाही जात.
हं, हं, हं. अच्छा.
आता तर माझ्या आत्याचा मुलगा आला होता मध्ये, तो म्हणतो यावेळेस तुला यायला लागेल, बोलतो काय पण कर, गाव एकदा गावचं घर बघ. मी म्हणतो हा येईन येईन येईन. असे किस्से तिकडे घडत जातात माझ्या घरी, जुन्या घरी गावच्या.
अच्छा. अतिशय एकदम एखाद्या मूव्हीसारखी स्टोरी होती ही खरं तर तुमची.
हो, तिथे हो.
आपण वळूया पुढच्या किस्स्याकडे.
पुढचा किस्सा असा आहे की माझ्या मामांच्याबद्दल आहे. म्हणजे त्यांच्याकडं कार्यक्रम होता आणि हां, माझ्या मामांकडे देवीचा कार्यक्रम होता.
अच्छा.
त्यांचं घर लहान असल्यामुळे त्यांनी आपण कार्यक्रम आपण बाहेरच ठेवूया, घरामध्ये एवढे पाहुणे येतील तर आपल्याला जागा कमी पडेल, म्हणून आपण तो कार्यक्रम बाहेरच ठेवूया म्हणून सांगितलं होतं त्यांनी.
हं.
तर त्यांनी एक असा एक फार्म हाऊस ठरवला होता.
अच्छा.
फार्म हाऊस ठरवला होता, तिकडे कार्यक्रम होता फार्म हाऊसला.
साधारण कुठे ठिकाण असेल हे फार्म हाऊसचं?
हे भिवंडीच्या बाहेर आहे.
अच्छा.
हां, भिवंडीच्या बाहेर.
म्हणजे इथेच आसपास, मुंबईच्या आसपास.
हां, भिवंडीच्या बाहेर आहे. माझा भावाचा मुलगा असा, म्हणजे आमच्या फॅमिली सगळे गेले होते.
हं.
भावाचा मुलगा मोठावाला तो हे पावसा आंघोळ जास्त केल्यामुळे, म्हणजे याच्यामध्ये स्विमिंग पूलमध्ये आंघोळ केल्यामुळे त्याला सर्दी झाली होती.
हं, हं.
तो म्हणतो काका मला सर्दी झाली, ताप आल्यासारखं होतोय, मला औषध वगैरे असेल तर घ्यायचं आहे. तर म्हटलं अरे इथे आपल्याला कुठे औषध मिळणार आहे, आपण खेड्या साईडला आलेलो आहे, इथे काय औषध मिळणार नाही, बाहेर जावं लागेल आपल्याला.
हं.
पण आता रात्र पण फार झालेली आहे.
हं, हं.
तर बोलतो मी जातो ना. तर म्हटलं तू नको जाऊ, मी तुझ्याबरोबर येतो म्हणालो त्याला मी.
भावाचा मुलगा म्हणजे तो मागच्या गोष्टीमधला तोच का?
माझ्या हां हां, मोठ्या मोठ्या भावाचा मुलगा.
अच्छा.
तर तो बोलतो मी जातो काका, म्हणतो तुम्हाला थोडे सुट्टे पैसे दे. तर मी त्याला पैसे दिले, पण म्हटलं मी तुझ्याबरोबर येतो. येतो म्हणाला, तर त्यांनी माझ्या भाऊजींची गाडी काढली आणि त्याच्या गाडीवर बसून मी निघालो गाडीवरती.
हं, हं.
निघालो तर पूर्ण रस्त्याला लाईट नव्हती.
हं, हं.
जंगल एरिया, रस्ता रस्ता होता बराचसापैकी, छोटा रस्ता होता. तर आम्ही निघालो, त्या साईडला सगळे फार्म हाऊसच आहेत. आम्ही रस्त्याने निघत असताना समोरनं एक सॉरी, आमच्या पुढं गाडीच्या पुढे ट्रक होती एक मोठी, मोठी ट्रक होती आणि ती ट्रक फार जुनी होती.
ओके.
म्हणजे त्या ट्रकला बघितल्यावरती कोणी म्हणणार नाही अशी ही ट्रक म्हणजे आत्ताच्या जवळच्यातली आहे म्हणून त्याला.
हं, हं.
म्हणजे त्याला नेमप्लेट वगैरे गाडीला नव्हतं.
अच्छा.
तर हां, नेमप्लेट वगैरे गाडीला नव्हतं. तर ती गाडी म्हटलं तर काका बाजूनी काढतो, थांब ओव्हरटेक करू नको.
हं.
समोरनं गाडी येते, ती गाडी जाऊ दे, मग आपण पुढे जाऊया. गाडी बघताना तो माझा भावाचा मुलगा पण बोलतो, गाडी किती जुनी आहे, अशी कशी गाडी आहे बोलतोय.
हं, हं, हं.
म्हटलं चल पुढे. गाडीने आम्ही पुढे गेलो. पुढे जाता जाता थोडासा वळण आला, तर ती गाडी आम्हाला पुन्हा दिसली नाही. गाडी म्हणजे मोठी ट्रक होती ती.
हं, हं, हं.
त्याचा फ्लॅशलाईट वगैरे काही दिसला नाही. मग आम्ही पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर मेडिकलमधनं त्यांनी औषध घेतलं. औषध घेऊन आम्ही पुन्हा त्याच रस्त्याने आम्ही आलो. रस्त्यात येताना मध्ये तिकडे दोन जोडपं म्हणजे नवरा नवरी होते. लग्न जेव्हा नवीन लग्न होतं ना, तसे दोन म्हणजे नवरा नवरी हे दोघं जोडपा रस्त्याच्या म्हणजे ती उतरंडीची जागा होती.
हं, हं.
ज्या रस्त्यावरनं आम्ही ती उतरंडीची जागा होती, पूर्ण रस्ता. असं वाटत होतं ते वरून त्याच्या खालूनच वरून येऊन दुसऱ्या रस्त्याला चालले होते.
फक्त दोघेच होते.
ते दोघंच होते, चालत होते आणि आम्ही बाईकवरती होतो.
हं, हं, हं.
आणि त्या फ्लॅशनी ते दिसले होते, म्हणजे बरेच अंतरावरती होते.
अच्छा.
माझ्या भावाचा मुलगा बोलतो, एवढ्या रात्रीच्या कसे काय नवरा नवरी म्हणतात चाललेत.
हं.
म्हटलं चल तो पुढे, असं काय बोलायचं नाही, तोंड नको उघडू, त्याला मी असं बोलतोय. आणि त्या पुढे जात असताना थोडे अजून ते पुढे गेले ना, तर त्यांच्या हातामध्ये असं एवढा काहीतरी एखादा ताट बांधल्यानंतर गोल आकार तयार होतो ना, तसं हातामध्ये होता आणि त्याला सफेद कपडा होता हातात तसं.
अच्छा.
हां. आणि त्या नवऱ्याच्या हातामध्ये कट्यार असतो ना, ते होतं.
हं.
त्यांनी असा हातात पकडला होता आणि आम्ही तेवढ्यात पुढे जाणार, त्यांनी तो रस्ता क्रॉस केला होता.
ओके. हे तुम्ही चालला होतात आणि तुमच्या पुढे होतं का असं?
ते पुढे होते ते आणि आम्ही जेवढ्यात जातो तेवढ्यात त्यांचा त्यांनी रस्ता तो क्रॉस केला त्यांनी.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
मग आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर आम्ही फार्म हाऊसवरती पोचलो. पोचल्यानंतर सगळा तिकडे कार्यक्रम चालू होता. चालू असताना तो विषय काय झाला नाही. सकाळी मग जेवताना सगळ्यांचा मग तो माझा भावाचा मुलगा त्यांनी विषय काढला की काका म्हणतो रात्री बघितलंस ना तुम्ही नवरा नवरी बोलतात रस्त्यामध्ये, बोलतो एवढ्या रात्रीच्या नवरा नवरी कशी काय तिकडनं आली. तर मी माझ्या दादाला सांगत होतो, म्हटलं तो विश्वास करत नाही कोणत्या गोष्टीवर, तर बघ त्याला विचार, त्यांनी स्वतःहून बघितलेलं आहे आणि मी पण बघितलेलं आहे.
हं.
एवढ्या अख्ख्या जंगलामध्ये नवरा नवरी तर नसतात, जरी असले वाट चुकून वगैरे कोणी 4-5 जण तरी असतात बरोबर.
हो, सोबत असणार.
मग तेवढ्या रात्रीच्या ते नवरा-नवरी होते पूर्ण. मग ते हो बोलतो पप्पा होते बोलतात, रस्ता क्रॉस करत होते. त्यांच्या हातामध्ये पण काय होतं. म्हणजे दादाला म्हटलं बघ ह्याने पण बघितलं. दादा बोलतो याच्यासमोर काय विषय काढू नको, पण पुन्हा तू घाबरायचा. असा एक इन्सिडेन्स आमच्याबरोबर तेव्हा त्याच्याबरोबर पण झाला. म्हणजे त्या रात्री त्याच्याबरोबर मी होतो म्हणून बरं झालं ना.
अच्छा. हं.
एक आम्हाला ती ट्रक पण दिसली, तर त्या ट्रकचा काय समजला नाही काय होतं त्या ट्रकमध्ये किंवा ती ट्रक कशी होती माहिती नाही आम्हाला.
बरोबर.
ती ट्रक बघितली तेव्हा.
अच्छा.
आणि का पुढे गेल्यानंतर औषध घेऊन आलो आणि का येताना ते म्हणजे ट्रक जिथे दिसली ना तेवढ्याच भागामध्ये ते पुढे ते नवरा-नवरी दिसले होते आम्हाला.
हं. ओके.
हां, त्याच ठिकाणी थोडासा अंतर समजायचा.
त्याच ठिकाणी जवळपास.
आधी ट्रक दिसली, ट्रकच्या थोड्या अंतराच्या पुढे ते होते, तेवढ्याच अंतरामध्ये थोडेसे स्टेप पुढे.
कळलं. आता पुढचं आणखीन एक तुम्ही मागच्या podcast मध्ये तुमच्या गुरुजींचा उल्लेख केला होता.
हां,
तर त्यांचे काही किस्से आहेत तुमच्याकडे?
किस्से आहेत त्यांच्याबरोबर. हां. एक असा किस्सा आहे, माझ्या गुरुजींचा किस्सा आहे. गुरुजींचा किस्सा म्हणजे त्यांच्या लग्नाच्या वेळेसचा किस्सा आहे. तर त्यांचं नवीन लग्न झालं होतं.
हं.
ते 3 भावं आणि 4 बहिणी असं त्यांचं कुटुंब. त्यांच्या बहिणीची सगळ्यांची लग्न झाली होती. 4 भावांमध्ये ह्या दोघा भावांचे लग्न एकत्र झाली होती.
अच्छा.
मग त्यांचे 2 भाऊ अजून लग्नाचे होते. तर त्यांच्यामध्ये घरामध्ये म्हणजे खटका उडायला लागला दोघांचा. त्यांचा वीटभट्टीचा धंदा होता. म्हणजे दोघा भावांमध्ये भांडणं वगैरे अशी चालू होती घरामध्ये, की व्यवसाय मला हवा आहे, तो म्हणतो मला हवा आहे, टेम्पो तू घे, हे मला दे, असं म्हणजे त्यांच्या दोघांमध्ये भांडणं चालू होती.
हं.
तर त्यांनी छोट्या भावाला वाटतं त्याचा वीटभट्टीचा व्यवसाय दिला, वीटभट्टीचा व्यवसाय दिला आणि हे टेम्पो चालवायला लागले.
दिलं.
आणि मग त्यांना आता व्यवसाय, त्यांना दुसरा पण काहीतरी व्यवसाय करायचा होता गुरुजींना.
हं.
आता एवढं टेम्पोवरती काय भागणार नाही आपला. आणि पूर्वी म्हणजे 25-26 वर्षावरती म्हटलं एवढा बिझनेसला स्कोप नव्हता तेव्हा.
हं. बरोबर.
लोक कच्च्या घरांमध्येच राहत होते, छोट्या घरांमध्ये. विटाचा धंद्यामध्ये त्यांचा पुरेसा त्यांचा टेम्पोमध्ये व्यवसायामध्ये त्यांचा घरखर्च निघत नव्हता.
हं.
त्यांनी दुसरा काहीतरी करावा म्हणून विचार करत होते. मग त्यांच्या वाटणीमध्ये त्यांना जागा आली होती,
हं.
बरीच जागा आली होती. त्यांनी विचार केला अर्धी जागा आपण ह्याच्यातली आतल्या बाजूची जागा आपण विकू, त्याच्यानी काहीतरी व्यवसाय करू. ती जागा त्यांची विकण्यासाठी काढली होती. बऱ्याच लोकांना ते सांगायला लागले की मला जागा विकायची आहे.
हं.
आजूबाजूची जागा विकली जात होती, पण त्यांची जागा जात नव्हती विकली, की काय असं होतंय म्हणून जागा का नाही जात विकली.
हं.
म्हणून ते ह्याला त्याला विचारत होते की माझी जागा जात नाही म्हणून असं. मग त्यांच्याकडे जे गाडी चालवतात ना, टेम्पो वगैरे चालवायला जे होती माणसं, त्यांनी एक जो होता तो बंगालचा होता, जो हां, बंगाली होता म्हणजे तो टेम्पो चालवायला त्यांची.
अच्छा.
टेम्पो का ट्रक काहीतरी सांगितलं होतं त्यांनी मला. तर तो होता, त्यांनी सांगितलं का बोलतो, "सेठ ये ऐसा नहीं जाएगा जगह, आप किसी को दिखाओगे तो ये आपकी जगह बिक जाएगी, ये ऐसा नहीं जाएगा, इतने लोगों की अड़ोस पड़ोस की जगह जा रही है, बिक रही है, तो आपकी भी जगह जानी चाहिए, लेकिन आपकी क्यों नहीं जा रही है?
हं.
कुछ तो होगा इसमें, आप किसी को दिखाओ अच्छे को, फिर आपकी ये जगह चाहे तो जा सकती है." तर तो बोलतो, मुझ इसमें कुछ मुझे नॉलेज नहीं है, मैं किसको दिखाऊंगा, असं हिंदी भाषेत म्हणाले. म्हणजे मी कोणाला दाखवू जागा, आता मला याच्यातलं काय माहिती नाही आहे.
बरोबर.
तर तो माझ्या असं एक आहे व्यक्तीचा, मी पहिले बंगालला राहिलो होतो, ते माझ्या आहेत व्यक्तीचे एक ओळखीचे, तर आपण त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून काय या जागेचं आपण बघूया काय जागा जात नाही आहे म्हणून काय विकली. तर तो ठीक आहे, तर तू जेव्हा जाशील तेव्हा घेऊन ये. तेव्हा उशीर लागायचा, लोकं गाड्यांनी प्रवास करायचे, त्यांना जाऊन आणणार परत. महिना दीड महिन्यात वगैरे त्यांनी आणला असेल त्यांना, त्या गुरुजींना आणलं. त्यांनी जागा वगैरे बघितली सगळं आणि तिथे आतमध्ये ना कॅबिन बांधली होती त्या जागेमध्ये, एक मोठी कॅबिन बांधली होती.
हं.
150-200 स्क्वेअर फुटामध्ये एक असं पत्रे, सिमेंटचे पत्रे टाकून कॅबिन आम्ही पाहिली ती जागा आणि त्याच्यामध्ये ते बंद होती ती ती जागा होती.
अच्छा.
त्या जागे आतमध्ये वगैरे सगळे जाऊन आले. त्याच्यानंतर त्यांनी सगळं बघितल्यानंतर सांगितलं की इकडे या जागेमध्ये एक मुलीचं प्रेत गाडलेलं आहे.
अच्छा.
हां, त्याच्यामध्ये प्रेत गाडलेलं आहे. तर तो नाही, ह्याच्यात काय असू शकतो बोलतात. मागे बोलतात आमच्या ह्याच्यावरती वीटभट्टीवरती काम करणारे मुलं, म्हणजे मुलं सगळे होते, त्यांना राहायला दिली होती जागा बोलतात. ते लोकं हे कशाला करतील?
हं, हं, हं.
तर बोलते इथे आहे बोलतात ते.
ओके.
हां, पण ते कसं असू शकणार म्हणून मी त्यांनी सांगितलं. मग ते त्यांच्या विद्येने बघतात ना ते, की कसं होतं म्हणून.
हं.
तर ह्यांनी सांगितलं, आमच्या गुरूंनी सांगितलं की ते 4-5 जणं होते, ते रात्री येऊन इथे म्हणजे झोपायचे, जेवण वगैरे त्यांचा करायचे आणि झोपायचे असे.
हं.
मग त्यांनी सांगितलं हे असं नव्हतं, ह्या 4 लोकांनी इकडे एका मुलीला आणलं, छोट्या मुलीला आणलं होतं.
अच्छा.
हां, तिचं वय 11-12 वर्षाचं असेल बोलतात तसं.
हं, हं.
मग तिला ते काढलं. मग त्यांनी तिकडे अशी चौकशा वगैरे केली, की जो लोकं जे राहून गेलेत त्यांच्याकडनं चौकशा वगैरे केले, तर त्यांनी सांगितलं आम्हाला काय माहिती नाही, याच्यातलं काय माहिती नाही, कारण निघून गेले होते तेव्हा काही कॉन्टॅक्ट नसायचे ना, निघून गेले होते ते.
हं, हं. हं, हं, हं.
तर तर गुरूंना सांगितलं की हे मग आता आपण काय करू शकतो आता इथं असं आहे तर. तर हे तर मला काय माहिती नव्हतं ह्याच्यामध्ये.
हं.
ते बोलतात हे सगळं आपण ही तंत्रक्रिया केलेली आहे बोलतात इकडे. तर ते काय केलेलं आहे बोलतात त्याच्यातलं मला माहिती नाही असं आमच्या आमच्या गुरूंनी सांगितलं, विचारलं, बोलले की ह्याच्यातलं मला काय माहिती नाही आहे, तर तुम्हाला काय माहिती असेल ते करा.
हं, हं,
आणि ते झालं काय त्यांनी ते पण सांगितलं. त्यांनी असं म्हणजे कमी वयाची मुलगी आणली होती, ती त्यांच्याबरोबर राहत होती म्हणजे.
हं.
म्हणजे ती अशी म्हणजे आजूबाजूवाल्यांना कोणाला दिसली असेल ती छोटी मुलगी, तर लोकांना वाटलं त्यांची मुलगी असू शकते किंवा बहीण असू शकते.
हं.
अशी एकदा दोनदा दिसली त्यांना.
हं.
मग तिला आणली होती, पण त्याच्यानंतर मग ते लोकं तिकडनं गेले निघून, म्हणजे तिथे राहिलेच नाही. तर त्या मुलीवरती ह्या लोकांनी तंत्रक्रिया केली. त्याच्यामध्ये वाटतं ती, हां, ती गेली.
गेली.
मग तिचं ते त्याच्यामध्ये त्या लोकांनी
प्रेत.
तिला गाडला त्याच्यामध्ये. गाडल्यानंतर तिला मग ते ते विद्येने तिला काढली, म्हणजे डायरेक्ट नाही. गुरुजी, आमचे जे गुरुजी आहेत त्यांच्यासाठी जे गुरु आणले होते ना, त्या गुरूंनी त्याच्यातनं सगळं ते तंत्र ते मंत्रतंत्रांनी सगळं ते 4 दिवसाचा अनुष्ठान ठेवला होता.
हं.
सगळं ते करून मग ते एक-एक वस्तू त्यांनी काढून-काढून म्हणजे पत्रे काढून मग ते ते त्याच्यावरचे वाशे, ते परत ते त्याची लाकडं वगैरे ती काढून सगळं एक-एक वस्तू अशी त्यांनी ती उघडली.
हं.
आणि जे किचनचं ते एक प्लॅटफॉर्म बांधला होता म्हणजे लादीचा एखादा, मग तेवढा तो भाग तोडल्यानंतर त्याच्याखाली ते मिळाला होता.
हं, हं. ओके.
हां, आणि मग त्या मुलीचे मेन मेन असे असे हाडं असतात ना, ती भेटली त्याच्यामध्ये.
हां, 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 हां.
असं मानेच्या भागचे ते एवढे एक ते हाडूक, उजवा किंवा डावा हाताचा एक हड्डी अशी, पायाचे 2 अंगठे असे, हां, आणि एक छातीमधले काहीतरी असे 2 त्या त्या अशा बरगड्या असतात ना ते असे मिळून ते कपड्याची ती बाहुली बनवली होती.
हं, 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 हं. अच्छा. हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये ते काहीतरी भरून ती ती हाडं ज्या जागेवर असतात त्या जागेवरती ती बांधलेली होती, त्या जागेवरती बांधलेली होती. आणि ते त्याच्यामध्ये ठेवला होता त्या, हां, त्याच्यामध्ये ठेवला होता.
ओके.
मग त्याच्यानंतर ते गुरुजींनी ते काढलं होतं. आणि मग ते आजूबाजूवाल्यांना सगळ्यांना माहिती पडलं की इथे असं झालं आहे म्हणून. मग ते जागा तर गेली नाही विकत, पण ते असं झालं होतं म्हणून त्यांना असं त्यांनी सगळं काढलं.
स्प्रेड झालं सगळीकडे.
हां, मग त्यांना ते ते त्रास गुरूंना जास्त व्हायला लागला.
हं.
ते काढल्यानंतर गुरूंना त्रास व्हायला लागला. मग गुरूंचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता त्याच्यामध्ये, त्यात ते काढले ना त्या त्या दिवशी 2-3 दिवसानंतर ॲक्सिडेंट झाला होता.
हं. अच्छा.
हां, त्यांना ते भास झाला की आपला ॲक्सिडेंट होणार आहे आता.
हं.
आपण चाललो तर आहे, पण आज आपला त्यांना ते भास होत होता. पण त्या दिवशी तो ॲक्सिडेंट झाला त्यांचा.
हं.
हां, आणि नंतर मग त्यांना तिकडनं आल्यानंतर मग त्यांचं घर कोणीतरी पेटवणार हे त्यांना असा भास होत होता.
अच्छा.
हां, त्यांचा घर खरंच तो घर पेटला त्यांचा. ज्या घरात ते राहत होते ना, हां, असे 2-3 त्यांच्याबरोबर ते किस्से झाले त्याच्याबरोबर.
बापरे! हां. हं, हं, हं.
मग ते गावामध्ये असं समजत गेलं ना त्यांच्या, की असं ह्यांच्याबरोबर होतोय म्हणून.
हं, हं.
मग ते त्यांनी काय केलं, गावच्या वाल्यांनी, गावातल्या लोकांनी त्यांना म्हणजे वाईट टाकलं, की हे लोकच काहीतरी करतात, ह्यांच्याकडे येणं-जाणं चांगलं नाही असं म्हणून.
हं, हं.
ते म्हणजे लोकं लांब-लांब राहायला लागले. खेड्यागावावरती माहिती आहे ना असं करतात.
अच्छा. हं.
मग गुरूंना कोणी म्हणजे जास्त त्यांचा कामधंदा वगैरे बंद झाला असा. मग त्यांनी काय केलं, त्या गुरूंबरोबरच राहून थोडं ते शिकत गेले ते. हां, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून ते त्यांच्यातच झाले.
अच्छा. हं, हं.
आहेत Marathi, पण पूर्ण बंगालीच झाले ते आता.
ओके.
त्यांची पत्नी भिवंडीमध्ये राहते आणि ते बंगालला राहतात. हां, बंगालमध्ये राहतात आणि ते या विद्येमध्ये आहेत आणि खूप पॉवरफुल आहेत ते गुरुजी आता ते.
अतिशय रंजक किस्से होते दादा तुमचे. आणि ज्या प्रकारे आपण आपल्या चॅनलवरती अनेक भूतांचे विषय घेत असतो, की प्रत्येकजण येऊन त्यांचा अनुभव सांगत असतं, मग ते पाहिलेले असतील किंवा अनुभवलेले असतील. त्याप्रकारे एका व्यक्तीच्या अंगात खरोखर भूत गेला होता आणि ती झपाटली गेली होती. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही या बाजूला बघू शकता. आणि त्याचसोबत जर तुम्हाला देखील आपल्या चॅनलवरती यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिसेल, तर मग त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो फॉर्म भरून आपल्या चॅनलवर येऊ शकता. तर भेटूया पुढच्या भागात.